आपण पाहतोय शेवटचा टप्पा आहे आणि या सगळ्या संदर्भात उत्सुकता लागलेली आहे. निकालाचा अचूक अंदाज आपण जय महाराष्ट्रवरती पाहूयात आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रोहन कदम देखील आपले प्रतिनिधी जोडले गेले आहेत. रोहन, आपण पाहतोय शेवटचा टप्पा आज आहे आणि जवळपास दुपारपर्यंत चाळीस टक्के मतदान झालेलं आहे. सहा वाजेपर्यंत साधारणतः टक्केवारी वाढण्याची शक्यता आहे. रोहन,
अगदी बरोबर आहे तेजस, शेवटचा टप्पा आहे. शेवटच्या टप्प्यातील हे सगळं मतदान होत आहे. सात राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेशामध्ये जवळपास सत्तावन्न जागांवरती जे ते आजच्या दिवशी हे मतदान जे आहे ते होत आहे. अनेक सेलिब्रिटी आहेत, अनेक राजकीय बडे नेते आहेत जे या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं वाराणसीमध्ये असेल किंवा कंगना राणावत असेल, रवी किशन असेल, असे सगळे दिग्गज कलाकारांसाठी आजचं हे सात राज्यांमध्ये मतदान पार पडत आहे आणि याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. सध्या चौका चौकामध्ये, गावागावामध्ये जे आहे ते या निवडणुकीची क्रेज आहे आणि नेमकं निवडून कोण येणार, कोणाचा उमेदवार निवडून येणार, पंतप्रधान कोण होणार या बाबतीतला अनेक अंदाज जे आहेत ते सगळ्या ठिकाणी वर्तवले जात आहेत. अखेर आज शेवटच्या टप्प्यातील मतदान झाल्यानंतर थोडेफार निकालाचे अंदाज जे आहेत ते स्पष्ट व्हायला सुरू होईल. अनेक ठिकाणी जे आहेत ते पोल्स घेण्यात आलेले आहेत. अनेक ठिकाणचे पोलच्या माध्यमातून नेमकं कितीपर्यंत जे आहे ते कोणाला सीट मिळतील याबाबतचा अंदाज जो आहे तो वर्तवला जाईल आणि त्या माध्यमातून लोकांना जे आहे ती दिशा थोडीशी स्पष्ट होईल की चार तारखेला नेमका सकाळपासून जे आहे ते कोणाच्या बाजूने वारं जे आहे ते पाहायला मिळेल. त्यामुळे निश्चितचपणाने अतिशय दोन अडीच महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एनडीए असेल, इंडिया आघाडी असेल, या दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार यंत्रणा राबवली गेली. अनेक गावागावामध्ये प्रचार यंत्रणा राबली गेली, अनेक ठिकाणी उमेदवार पोहोचले, उमेदवारांनी त्यांचं विजन मांडलं आणि मतदान रूपी कौल जे आहे ते नागरिकांनी आता बंद केलेलं आहे मतपेटीमध्ये.
अगदी
त्यामुळे चार तारखेला मतपेटी खोलल्यानंतर.
अगदी त्यामुळे काही वेळातच आता मतदारांचा कौल कोणाला ह्याचा प्राथमिक अंदाज एक्झिट पोलच्या माध्यमातून आपल्याला सर्व चित्र स्पष्ट होणार आहे. मात्र चार जूनची आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.